पिंपळगाव हरेश्वर येथे पोळ्यात पांडुरंगाची प्रतिमा काढलेल्या बैलजोडीने वेधले सर्वांचे लक्ष. बैलजोडी अनिल पंडित महाजन यांची. ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडविणारा बैलपोळा पिंपळगाव हरेश्वर परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बैलांवर काढलेल्या पांडुरंगाची प्रतिमा तसेच सर्वांचा लाडका एकनाथ मामा या ओळींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. गावांमध्ये पोळ्यानिमित्त पारंपरिक वाद्यासह ढोल ताशांच्या तालावर सजविलेल्या बैलांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. बैलांचे औक्षण करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. मात्र पिंपळगाव हरेश्वर येथील अनिल पंडित महाजन परिवाराची बैलजोडी मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरली. या बैलांच्या आकर्षणपणे सजवून त्यांच्यावर हुबेहूब पांडुरंगाची प्रतिमा पिंपळगाव हरेश्वर येथील अजय पेंटर यांनी काढलेली होती. तसेच एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यानिमित्ताने एका बैलाच्या अंगावर सर्वांचा लाडका मामा एकनाथ मामा या ओळींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तसेच विनोद चौधरी यांच्या परिवाराची बैलजोडी संपूर्ण बैलपोळ्याची आकर्षण ठरली. पांढरा शुभ्र रंग, सारखी जोड आणि डौलदार शरीर असे या बैलांचे वैशिष्ट्य होते. या बैलांची मिरवणूक काढण्यात आली. युवा शेतकरी गौरव महाजन म्हणाले, शेती हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. अनिल महाजन, गौरव महाजन, विनोद चौधरी, अंतिम महाजन, अजय पेंटर, पंकज पाटील, अनंत पाटील, रमेश पाटील, नितीन महाजन, अमोल पाटील, विशाल महाजन, नाना सरकार, देवा सरकार, संजय रहाटे, चंद्रकांत महाजन या सर्वांनी सहकार्य बैल सजवण्यासाठी परिश्रम घेतले.